आमच्याकडे असे बरेचसे, म्हणजे माझ्याकडे नाही नाही म्हणता एक दीड एक हजार असे वोटर्स आहेत, ज्यांचं मी तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून देतो. माझ्याकडे वॉर्ड नंबर एकशे सतरा आहे, त्याचं प्रारूप यादीमध्ये नंबर आहे four eight double three four. त्यांचं नाव आहे, ठीक आहे, त्यांचं विधानसभेमध्ये जो विधानसभेमध्ये जो झाली विधानसभा आपली, त्यात एकशे छप्पन नंबर विधानसभा, यादी क्रमांक एकशे एक्क्याण्णव आणि त्याचा त्यावेळीचा वोटर नंबर होता वन टू फोर फाईव्ह, जे बीएमसीने आत्ताच्या प्रारूप यादीमध्ये डिक्लेअर केलं आहे.
नाव नका घेऊ, बाकीचं सांगा.
आता बघायला गेलं तर आम्ही जेव्हा वाचन केलं तेव्हा आपल्या यादीमध्ये जी एकशे एक्क्याण्णव नंबरची यादी होती त्या शेवटचा वोटर हा अकराशे चव्वेचाळीस, डबल वन डबल फोर. जर डबल वन डबल फोर विधानसभेत होता आणि हा वन टू फोर फाय नवीन नंबर आला तर आम्ही त्यात पुढेही गेलो तर आम्ही हे सर्च केलं की जुलै फर्स्ट जुलैपर्यंत त्या यादीमध्ये किती नवीन वोटर्स ॲड झालेत, तर आम्हाला ते लक्षात आलं की बावन्न नंबर बावन्न वोटर्स ॲड झालेत, म्हणजे that totals comes to one one nine six. जर टोटल मागच्या विधानसभेपासून आत्तापर्यंत अकराशे शहाण्णव वोटर्स झाले आहेत तर हा बाराशे पंचेचाळीसचा नंबर आला कुठून, जिथे साहेबांनी सांगितलं की इलेक्शन कमिशनने कुठली यादीच डिक्लेअर नाही केली, तर आणि हे बीएमसीने डिक्लेअर केलंय वन टू फोर फाय, तर हे नेमकं घोळ कुठला आहे? म्हणजे यादीपासून आपण फोर्टी नाईन एक्स्ट्रा वोटर्स एका यादीत घुसवले गेलेत हे क्लिअरली दिसून येते.
बरोबर आहे. नमस्कार. खरं तर ही गोष्ट नक्कीच आहे की बीएमसीने ज्या आता प्रारूप याद्या दिल्या आहेत त्या स्वच्छ आणि ट्रान्सपरंट असल्या पाहिजेत आणि आम्ही त्याच्यावर फक्त काम केलं पाहिजे. परंतु आज परिस्थिती अशी आहे की आम्हाला त्याच्यामध्येच काम करावं लागते त्या नीट करण्यासाठी. आज पहिला विषय जर आपण दुबारचा म्हणू तर दुबारमध्ये जे खरे दुबार आहेत आणि त्याच्यावर स्टारच नाही झाले असे प्रत्येक वॉर्डमध्ये साधारणतः सहाशे ते साडेसहाशे वोटर्स आहेत. आता साधारणतः मी नाव नाही घेत, पण उदाहरणार्थ आमच्या वॉर्डमध्ये बारा नंबर बारा नंबर प्रभागामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर यादी आहे. त्या एकशे अठ्ठ्याहत्तर यादीमध्ये एकाच व्यक्तीचं नाव आहे, एज तेच आहे, पत्ता तोच आहे, फोटो तोच आहे आणि एकाच व्यक्तीचं दोन वेळा नाव आलंय. सातशे चार अनुक्रमांक आहे, एक हजार पंच्याहत्तर अनुक्रमांक आहे. तसंच त्याच यादीमध्ये पुन्हा एकदा सेम व्यक्तीचं नाव आलेलं आहे सहाशे सोळा आणि सातशे पन्नास या अनुक्रमांकावर. म्हणजे अशा पद्धतीने प्रत्येक यादीमध्ये आणि प्रत्येक वॉर्डमध्ये, आता फक्त मी बारा नंबरचं उदाहरण देईन तर बारा नंबरमध्ये पाचशे एकोणतीस खरे दुबार आहेत. खरे दुबार ज्यांचं नाव सारखं आहे, फोटो सारखा आहे, ॲड्रेस सेम आहे, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे स्टार मार्क नाही आहे. परंतु याच्या बरोबर उलट संभाव्य दुबार म्हणून जे स्टार मार्क आहेत ते आमच्या पूर्ण त्या फक्त यादीपुरताच मर्यादित नाही तर पूर्ण विधानसभेत नाही आहेत, पण त्यांना संभाव्य दुबार म्हणून ठेवलेलं आहे. आणि जसं साहेबांनी सांगितलं की त्यापैकी बरेचसे आमचे कार्यकर्ते, सर कार्यकर्ते म्हणून एखादं नाव घेऊ शकतो, विजय पवार आमचे स्वतः उपशाखा प्रमुख आहेत, आज एवढी वर्ष मतदान करतायत, कुठेही त्यांचं विधानसभेत नाव नाहीये दुसरं, परंतु त्यांना संभाव्य दुबारमध्ये घेतलेलं आहे. तर अशा प्रकारचा हा काय जो काय घोळ आहे हा जाणून बुजून केलेला आहे का? कारण की आम्हाला एक्सपेक्टेड असतं की एक स्वच्छ आम्हाला यादी तुम्ही तयार करून द्या, त्या यादीवर आम्ही काम करू. पण हे न होता या ठिकाणी यादीवरच आम्हाला कामाला लावलं. म्हणजे कुठेतरी असं आहे का की आम्हाला नको त्या कामांमध्ये अडकवून ठेवायचं आहे? तर हा कुठेतरी जो घोळ आहे हा लवकरात लवकर बीएमसीने याच्यावर कारवाई करावी.